भल्या भल्या राजकीय नेते आणि अब्जाधीशांना घाम फोडणारी केंद्रीय तपास यंत्रणा म्हणजे E D. E D ही भारत सरकारच्या महसूल विभाग आणि अर्थ मंत्रालय यांच्या अंतर्गत विशेष आर्थिक तपास यंत्रणा आहे. ईडीत काम करणारे अधिकारी अतिशय हुशार आणि निर्भीड असतात, त्यामुळं त्यांच्या चाणक्यपणातून कोणीही सुटू शकलेलं नाही. त्यामुळेच आपण आज महाविकास आघाडीतील ईडीच्या जाळ्यात अडकलेल्या 5 नेत्यांबद्दल जाणून घेणार आहोत. तसंच ते कोणत्या प्रकरणामुळे जाळ्यात अडकले आहेत आणि आतापर्यंत त्यांच्या प्रकरणात काय काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मागच्या आठवड्यात ठाकरे गटाच्या नेत्यांवर ईडीच्या धाडी पडल्या. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे किशोरी पेडणेकर यांचं. किशोरी पेडणेकर या वरळी गांधीनगर मिल या मतदारसंघामधून पहिल्यांदा नगरसेविका झाल्या. त्यानंतर शिवसेनेकडून त्यांना मुंबईच्या महापौरपदी विराजमान करण्यात आलं. त्यांचं शिक्षण फक्त 10वी झालं असून त्यांनी नर्सिंग कोर्स करून नर्सिंगचं सुद्धा काम केलेलं आहे. मुंबईच्या माजी महापौर असलेल्या किशोरी पेडणेकर या सध्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आल्या असून झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत झालेली फसवणूक व बनावट कागदपत्र याची चौकशी पूर्वी झाली होती. तसंच BMC COVID घोटाळा प्रकरणात किशोरी पेडणेकर अडचणीत आलेल्या आहेत. मुंबईत मृत कोविड रुग्णांना वाहून नेण्यासाठी वापरण्यात येणारी बॉडी बॅग ही 2000 रुपये याऐवजी 6800 रुपयांना विकली गेल्याचं ईडीनं म्हटलंय. हे कंत्राट तत्कालीन महापौर यांच्या सूचनेनुसार देण्यात आल्याचा ईडीचा आरोप आहे. तसंच 2023ला सुद्धा त्यांची e d कडून चौकशी झाली. त्यावेळी खिचडी घोटाळ्यात सुद्धा त्या सामील असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. या सर्व आरोपांना त्यांनी उत्तर देऊन सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी मुंबईकरांसाठी चांगलं काम केलं आहे आणि अशा चौकशांना मी सामोरी जात आहे. या यादीत पुढचं नाव येतं ते म्हणजे रवींद्र वायकर यांचं. बेकायदेशीर हॉटेल बांधकामाप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. जोगेश्वरी येथील भूखंड घोटाळा प्रकरणी 9 जानेवारी रोजी वायकर यांच्या घरासह 7 ठिकाणी छापेमारी करण्यात आली होती. या छापेमारीनंतर ईडीनं वायकर यांना गेल्या आठवड्यात चौकशीसाठी समन्स बजावलं होतं. आजारपणाचं कारण पुढे करून वायकर हे चौकशीसाठी गैरहजर राहिले.
आणि त्यानंतर ईडीनं त्यांना पुन्हा समन्स पाठवून मंगळवारी 23 जानेवारीला पुन्हा चौकशीसाठी E D कार्यालयात बोलवलं होतं. जोगेश्वरीतील मुंबई महापालिकेचे खेळाचे मैदान आणि उद्यानांसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावर पंचतारांकित हॉटेल बांधण्याची परवानगी मिळवून मनपाची 500 कोटींची फसवणूक केल्याचा आरोप रवींद्र वायकर यांच्यावर आहे. ही चौकशी राजकीय दबावातून झाल्याची प्रतिक्रिया रवींद्र वायकर यांनी दिली आहे. या भूखंड घोटाळा प्रकरणात रवींद्र वायकर आणि त्यांचे भागीदार यांच्यावर ईडीच्या धाडी पडल्या असून ते अडचणीत येण्याची दाट शक्यता असल्याचं बोललं जातंय. यामधील पुढचे नेते आहेत राजन साळवी. आपल्या उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचा आरोप ठेवत साळवी यांच्या विरोधात रत्नागिरी शहर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी म्हणून साळवींसह त्यांच्या पत्नी व मुलगा यांनाही सह आरोपी करण्यात आलं आहे. गेल्या जवळपास 1.5 वर्षापासून राजन साळवी व त्यांचे कुटुंबीय अलिबाग येथील लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात फेऱ्या मारत असून अखेर राजन साळवी व त्यांच्या पत्नी व मुलगा यांच्या नावे अटक वॉरंट निघाल्यामुळे त्यांना अटक होणार असल्याची दाट शक्यता आहे. यातील पुढचा नंबर आहे सूरज चव्हाण यांचा. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सूरज चव्हाण COVID घोटाळा प्रकरणात सूरज चव्हाण यांची ईडीकडून याआधी चौकशी करण्यात आली होती. सूरज चव्हाण यांना कोविड काळात झालेल्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणात ईडीकडून अटक करण्यात आली आहे. सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करत होते. आदित्य ठाकरे यांची संघटनात्मक रणनीती आखण्यात सूरज चव्हाण यांची महत्त्वाची भूमिका राहिली. विविध निवडणुकांमध्ये ठाकरे गटाची पडद्यामागची गणितं सूरज चव्हाण यांच्याच हातात होती असं बोललं जातं. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेकडून काढण्यात आलेली अनेक कंत्राटं काही कंपन्यांना मिळवून देण्यात सूरज चव्हाण यांनी मध्यस्थी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. तसंच ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते व काही नेत्यांच्या कुटुंबियांनाही कामं मिळवून दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. शिवसेनेचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर आदित्य ठाकरेंनी स्थापन केलेल्या युवा सेनेत स्वतःला त्यांनी झोकून दिलं. युवा सेनेसाठी केलेल्या कामामुळेच फार कमी काळात ते आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय वर्तुळात सामील झाले. मुंबई महानगरपालिकेतील COVID काळातील खिचडी घोटाळ्याप्रकरणी ते आता अटकेत आहेत. पुढचा नंबर येतो तो म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचा. दिनांक 5 जानेवारी रोजी अगदी सकाळीच रोहित पवार यांच्या बारामती ऍग्रो कंपनीच्या 6 ठिकाणी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं धाडी टाकलेल्या बारामती ऍग्रो कंपनीचे रोहित पवार हे CEO आहेत. ऑक्टोबर 2023 मध्ये बारामती ऍग्रो कंपनी 72 तासात बंद करण्याचा आदेश देण्यात आला होता आणि त्यानंतर रोहित पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. बारामती ऍग्रो कंपनीकडून मोठ्या प्रमाणावर पर्यावरणीय नुकसान होत असल्यामुळं हा प्रकल्प 72 तासात बंद करण्याचे आदेश महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिले होते. पण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा हा दावा खोटा असून कायद्याच्या कसोटीवर न बसणारा आहे, असा युक्तिवाद रोहित पवार यांच्या बाजूने करण्यात आला. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊन न्यायालयानं प्रकल्प बंदीचा आदेश मागे घेतला आणि त्यानंतर 5 जानेवारीला पुन्हा ईडीनं धाड टाकल्यानं रोहित पवार ईडीच्या जाळ्यात अडकल्याच्या चर्चांना उधाण आले. तर या नेत्यांच्या मागे लागलेली तपास यंत्रणा व ईडीची पीडा कायम राहणार की या नेत्यांना दिलासा मिळणार, हेच आता आपण पाहायचं. यावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.